या धरतीचा सुपुत्र मी, ही माती माझी आई. घाम गाळूनी शेती करतो, कधी हरत मी नाही. जिंकणार प्रत्येक लढाई, करूया आपण दावा. तूही ये माझ्या साथीला, ये शेतकरी भावा, ये शेतकरी भावा. चल साथीने पुढे जाऊया माझ्या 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 शेतकरी भावा. संकट आणि दुष्काळाशी देऊ लढा खुशाल. पीक विमा योजनेची हाती घेऊन ढाल. कुटुंबाचे भविष्य उज्वल करण्याची जो आस धरी, चला बनूया आपण सगळे विमा सुरक्षित शेतकरी, विमा सुरक्षित शेतकरी. चल साथीने पुढे जाऊया माझ्या शेतकरी भावा. चल साथीने पुढे जाऊया माझ्या शेतकरी भावा.
पीक विमा आणि योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी जवळच्या बँक शाखा, सामूहिक सेवा केंद्र CSC, राष्ट्रीय पीक विमा वेबसाईट www.pmfby.gov.in, सहकारी समिती, कृषी विभाग, भारतीय डाक, कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447 वर संपर्क करा. पीक विमा घ्या, संरक्षण कवच मिळवा.